Dhananjay मुंडेंच्या बाबतीत Dhananjay Munde आणि suresh dhas एकत्र भेटले होते अशाही चर्चा जे आहे ते बावनकुळेंनी सांगितलं. नेमकं मग पंधरा एक महिनाभर त्यांचा जो वाद सुरू होता, धस आरोप करत होते मुंडेवर, मग हे काय सुरू होतं सर?
ते मी देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबांना असं चौकशी केली होती की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी. त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कुणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावा. तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असं एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा, तुम्हाला जे जे आरोपी वाटतात ते त्या सगळ्यांची नावं तुम्ही असं त्या ठिकाणी नमूद करा, मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे. मी असा आरोप करतोय की जे आंदोलन करते सगळे आहेत त्यांनी या केसला डिरेल करण्याचा प्रयत्न केला अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे धस जरांगे
कोणी असेल, मी आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये, डिरेल करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे. का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात the law is set in motion असं होत नाही. ते कायदा तुम्हाला तो मोशन मध्ये टाकावा लागतो आणि तो कायदा मोशन मध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफ आय आर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो.
नाही, पण मग धस आणि मुंडे, Dhananjay Munde भेटले ही बातमी बावनकुळेंनी बाहेर सांगितली, मात्र एक दीड महिना धस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जरांगेंनी यांना टीकेचा आसरा केलाय की धसांनी समाजाची फसवणूक केली, असं वाटतं का तुम्हाला?
सगळ्यामध्ये.
यापूर्वी जरांगे पाटील धसांचं कौतुक करत होते जाहीर सभांमधून, मात्र Dhananjay मुंडेंची आणि धसांची भेट झाल्यानंतर आता आक्रमक टीका करतायत जरांगे पाटील धसांवर.
हा,
ते ते माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जरांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी धस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसतंय की भारतीय जनता पक्षाने धसांचाच पत्ता कापलाय अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि यात देशमुख कुटुंबियांना न्याय भेटत नाही, एकमेकांवर आरोप होतात. ते आज धस यांनी परत तीनशे कोटीचा आरोप केले.
ते माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणारं मी जर दिलेला सल्ला जर त्यांनी अंमल केला असेल तर त्यांना न्याय निश्चित मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
कोकाट्यांना शिक्षा झाली आहे कृषी मंत्र्यांना, जुनं प्रकरण होतं, दोन वर्षाची
हम्म.
एकोणीसशे पंच्याण्णवचं प्रकरण आहे कागद.
पंच्याण्णव ची केस होती.
मग त्यांनी आता राजीनामा दिला पाहिजे की काय?
त्याच्यावर
मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी तो घेतला पाहिजे. कोर्टाने निर्णय दिल्यानंतर अपिलामध्ये सुटतील न सुटतील हे सांगता येत नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ते तो म्हणजे तो खालच्या कोर्टाचा निर्णय स्टे देऊन उपयोगात नाही, त्याला सस्पेंड केल्याशिवाय आमदारकी थांबत नाही. त्याच्यामुळे कागदपत्रावरनं तरी असताना एक स्पष्ट दिसते की त्यांनी माहिती जी आहे ती योग्य पुरवली नाही, कोर्टाला म्हणजे सरकारला मिसलीड केलेला आहे आणि मिळवलेला आहे. त्याच्यामुळे ती कारवाई झाली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
म्हणजे राजीनामा द्यावा त्यांनी.
त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
पण होईल का पण होईल का असं वाटतंय तुम्हाला?
धनंजय
Dhananjay मुंडेचा एकीकडे अजित पवार राजीनामा
स्वतः
थांबा थांबा.
घेत नाही, एवढं सगळं होऊन आणि कोकाटेंचा घेतो.
प्रश्न एक त्याच्यामध्ये आहे की ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. कोकाटेंना कोर्टाने दोषी ठरवलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि मुंडे यांच्या संदर्भातलं कार्यकर्ते, त्यांचे विरोधक, वर्तमानपत्र, काही चॅनल्स ही राजीनाम्याची त्यांची चर्चा करत आहेत. त्याच्यामुळे हा दोन वेगवेगळा मुद्दा असं मी त्या ठिकाणी मानतो. ज्या दिवशी ती एफ आय आर मध्ये त्यांचं नाव आलं त्या दिवशी माझ्या अंदाजाने इथली पॉलिटिकल सिस्टम त्यांचाही राजीनामा मागितल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, मात्र भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत. या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं वाटत नाही का? मंत्रिमंडळाच्या मंजुरीशिवाय दोनशे कोटी उचलले असा एक आरोप होतोय. अंजली दमानिया
हा पण ते सिद्ध तर असं हे सिद्ध झालं पाहिजे ना,
अंजली दमानिया वारंवार आरोप करतायत,
तर ते करू द्या ना. त्यांनी का त्यांनी असणार तुमच्या पुढे येऊन आरोप करण्यापेक्षा कोर्टात जाऊन का करत नाहीत?
पण त्यांनी आतापर्यंत केलेले आरोप
प्रॉपर प्रॉपर असणार प्रॉपर फोरम तुम्ही नाही आहात.
हे पण आ-
त्याच्यामुळे असणार तुम्ही त्या सरपंचासारखं वागू नका. सरपंचाला कायद्याने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर केलेला आहे, कायद्याने कारवाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि कायद्याने त्याला शिक्षा देण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे सरपंचाला. तो अधिकार पत्रकारांना अजून दिलेला नाही.
नाही, पण अंजली दमानिया.
किंवा चॅनलला कुठल्याही दिलेला नाही.
आरोप
सर, ठीक आहे, पण सोलापूर
तुम्ही असणारा हे जे आहेत सगळे आरोप तुम्ही कोर्टात का करत नाही? आणि जसं कोकाटेंना कोर्टाने असताना सजा दिली त्या बा ती सिस्टम का नाही फॉलो करत?
पंच्याण्णवचा खटला होता सर.
अंजली दमानिया यांनी आतापर्यंत आरोप केले, मात्र ते कोर्टापर्यंत म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, ते टिकले नाही. मग हे आरोप कुठल्या बेसवर करतायत तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की त्यांनी उलटा त्यांच्यावरती असताना मानहानीचा दावा केला पाहिजे.
साहेब, ओके, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे फडणवीसांवर, मुख्यमंत्र्यांवर.
कोरेगाव भीमा चौकशी आयोगाला फडणवीसांनी त्यांचे निर्णय काही रद्द केले.
काय असं तुम्हाला काय वाटतं?
दोघांमध्ये घमासान युद्ध चाललंय याच्याबद्दल दुमत नाही. अं, कुरघोडी करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे, हेही बरोबर आहे त्याच्यामध्ये. परंतु अं, हे युद्ध कुठपर्यंत चालेल आणि कधीपर्यंत चालेल याचा काही सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे.
पण निष्कर्ष काय निघेल, तुम्हाला काय वाटतं?
मी आता काही सांगू शकत नाही.
तिसरी शिवसेना.
कोरेगाव भीमा चौकशी आयोगाला फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे.
Thank you.
आता ती मुदत संपण्याची शक्यता वाटते आणि आपण पवार साहेबांच्या संदर्भातलं काही डॉक्युमेंटेशन आयोगाला सादर केलेलं आहे, त्याच्यामुळे आणखीन काही हिअरिंग होण्याची शक्यता वाटते, त्याच्यामुळे मुदतवाढ परत मिळू शकेल.
ते मदत आता हे त्याचीही चर्चा झाली त्या ह्याच्यामध्ये, तर आम्ही त्यांना म्हटलं की <clears throat> आम्ही सरकारला हे करू, म्हणजे कमिशनचा निर्णय झाला शरद पवारांना बोलवायचा, मग आम्ही असणारा शासनाला म्हणू की यांना असणारा मुदतवाढ द्या म्हणून.
कारण आयोग अंतिम अहवाल तयार करण्याच्या तयारीत आहे. तर बऱ्याच वकिलांचे काही रिटन आर्ग्युमेंट्स आलेले आहेत.
ते रिटर्न आर्ग्युमेंट आलेले आहेत, एक्झामिनेशन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. परंतु हा जो त्या काळी असणारा जो मुद्दा तपासला गेला पाहिजे होता तो तपासला गेला नाही, म्हणून असणारा मुदत त्यांनी जर ठरवलं बोलवायचं तर मुदतवाढ मिळाली पाहिजे हे आम्ही पत्र देऊ तिथे.
सर, सोलापूरकरच्या बाबतीत खरं तर खूप जुना विषय झालाय, पण सोलापूरकरांनी माफी काही मागितली नाहीये. पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं विधान जे तुम्ही ऐकलं असेल, दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान. सरकारकडून कुणीही बोललं नाहीये. सीपी म्हणतात की आम्हाला आक्षेपार्ह काही वाटत नाहीये राहुल सोलापूरकरच्या विधानावर. आंबेडकरांचे वंशज म्हणून आणि छत्रपती शिवरायांचे देखील वैचारिक वंशज म्हणून तुम्हाला वाटतं सोलापूरकरांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकांना?
अशी अशी भांडुळं जी आहेत ना लय आहेत, त्याच्यामुळे भांडुळांकडे आम्ही कधी लक्ष देत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.